नमस्कार श्रोते हो, आजचा विषय नमस्काराची महती. नमस अधिक कृ नमस्कार करणे. नमस्कार नमस्कार करणे म्हणजे अभिवादन करणे आणि दक्षिण भारतात याला नमस्कारम असे सुद्धा म्हटलं जातं. नमामी म्हणजे मनापासून केलेलं अभिवादन असं आहे. नमस अधिकते म्हणजे नमस्ते म्हणजे तुम्हाला अभिवादन असो. असे वेगवेगळे अर्थ, वेगवेगळ्या उत्पत्ती. नमस्कार शब्दाची उत्पत्ती नम या धातूपासून झालेली आहे. झुकणे, सलाम करणे असा त्याचा अर्थ आहे. कर म्हणजे हाताने केलेला नमस्कार. आणि जेव्हा दोन्ही व्यक् व्यक्ती दोन्ही हात जोडून नमस्कार करते तेव्हा ती आपल्या संस्कृतीला जपत असते आणि मनापासून तुम्हाला नमस्कार करत असते असं. आणि एक ते शालीनतेचं प्रतीक आहे असाही त्याचा अर्थ होत असतो. आपण येता जाता एकमेकाला रामराम म्हणतो, जय जय श्रीराम म्हणतो. म्हणजे काय, तर हे एक अभिवादनाची प्रथा आहे. ही आपली संस्कृती षोडशोपचारातील हा एक उपचार असतो. देवदेवतांविषयी असलेला मनातला भाव, श्रद्धा यामधून दिसून येत असते. या नमस्काराचे तीन प्रकार आहे, कायिक, वाचिक आणि मानसिक. तर कायिक प्रकारामध्ये हृदय, मस्तक, पाय, गुडघे, हात आणि शरीराची आठही अंगे या ठिकाणी जमिनीला टेकतात, म्हणून याला अष्टांग नमस्कार म्हणतात. हा अष्टांग नमस्कार म्हणजे प्राणायाम, शारीरिक व्यायाम आणि यातून देवाला जी भाव ज्या भावनेने आपण नमस्कार करणार आहे ती भावना प्रकट होत असते. आता अवाचिक नमस्कार म्हणजे येता जाता रस्त्याने आपण एकमेकाला राम राम म्हणतो, श्री जय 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 रघुवीर समर्थ म्हणतो किंवा श्रीकृष्ण जय श्रीकृष्ण म्हणत असतो. हा म्हणजे वाचिक नमस्कार. आणि मानसिक नमस्कार म्हणजे गंगेपासून आपण दूर आहोत तरी आपण हर हर गंगे म म्हणत आंघोळ करत असतो, म्हणजे तो मानसिक नमस्कार. नमस्कार करणे म्हणजे नुसते हात जोडणे नाही, तर चुकीच्या दिशेकडून उचित दिशेकडे आपल्या मनाला वळविणे. मन हे चंचल आहे हे लक्षात घ्यावं. नम नमच्या विरुद्ध मन आणि नाम या शब्दाने मध्ये भिंत घातली आहे. जसे समजा धारा शब्द उलटा केला तर राधा होते, जी निर्मळ आणि एकनिष्ठ आणि प्रेमाचं प्रतीक आहे, भक्तीचं प्रतीक आहे. पहाटे जाग आल्याबरोबर अंथरुणातच आपण कराग्रे वसते लक्ष्मी करामध्ये सरस्वती असं म्हणत असतो. धरणीवर पाय ठेवताना धरणे नमः असंही म्हणत असतो. देवाला नमस्कार करतो, आईवडिलांना नमस्कार करतो. धार्मिकदृष्ट्या याला अतिशय महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीत तर खूपच महत्त्व आहे. मोठ्यांना नमस्कार असतो म्हणजे सद्गुरू, सद्गुणी, नंतर दैवी शक्ती, सूर्योदयी यासाठी जो केला जातो तो हा नमस्कार. त्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या म मनात आदरभाव निर्माण होतो आणि समोरच्या प्रतीसुद्धा आदरभाव निर्माण होत असतो. नमस्कार करताना मात्र मनात कटुता नसावी. जेव्हा आपण आपला हात जोडून नमस्कार करतो तेव्हा आपले दोन्ही तळवे असे दाबले जातात आणि या हाताचे तंतू आपल्या हृदयाच्या तंतूशी जोडलेले असतात. त्यामुळे मेंदूच्या तंतूंवर परिणाम होऊन ते पूर्वीपेक्षा अधिक तेजोमय होतात किंवा वेगवान होतात आणि आपल्या हृदयाच्या आज्ञाचक्राशी ते सम्मिलित होत असतात. त्यामुळे हृदयाचं आज्ञाचक्र काम करू लागतं. डोकं टेकून नमस्कार करतो म्हणजे चांगलीच सकारात्मक भावना वाढीला लागते, मनस्वास्थ्य उत्तम होते. आणि हात जोडून नमस्कार करताना आपल्या बोटांच्या त अग्रांवर दाब दिला जातो, त्यामुळे कान, डोळे, मेंदूचे आजार दूर होतात, आरोग्य वाढतं, स्मरणशक्ती वाढते आणि मन शांत होते, अहंकार जातो व आध्यात्मिक प्रगतीही होऊ शकते. प्राचीन भारतीय संस्कृतीपासून नमस्कार करण्याला प्राधान्य देण्यात आलेले आहे. नमस्कार केवळ परंपरेचा भाग नाही तर त्याला शास्त्रीय महत्त्वसुद्धा आहे. जेव्हा कोविडने जगभर थैमान घातलं होतं, सर्व जगा जगभरातील डॉक्टर डॉक्टरांनी हात न मिळवता भारतीय पद्धतीचा नमस्कार करावा असा सल्ला जगाला दिलेला होता. नमस्कारातील नम हा शब्दाचा दुसरा अर्थ न अधिक मी, म्हणजे मला माहीत नाही, सगळे आपलेच आहे असाही होतो. जेव्हा माणूस समोरासमोर असताना हात जोडतो तेव्हा समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात तो पाहत असतो आणि त्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यातील भाव त्याला वाचता येतात. भगवान श्रीकृष्ण बा महाभारतातील कुरुयुद्ध सुरू होते तेव्हा द्रौपदीला घेऊन भीष्मांच्या राहुटीमध्ये गेले होते. द्रौपदीने नमस्कार केला, तिला नेहमीप्रमाणे आशीर्वाद मिळाला, अखंड सौभाग्यवती भव. याचा अर्थ काय होता की युद्धात ते पांडवांना मारणार नव्हते असाच होता. परत येताना श्रीकृष्णाने द्रौपदीला हेच समजावले की तुझ्या पतीला वरदान मिळाले आहे हे तुझ्या लक्षात आले का? आता युद्धात ते त्यांना मारणार नाही, पण जर का तू नित्यनेमाने धृतराष्ट्र, द्रोण, भीष्म यांना रोज सकाळी उठून नमस्कार केला असता तर युद्धाची वेळ आली नसती. तसेच कौरव महिलांनी सुद्धा पांडवांना ज्येष्ठ म्हणून नमस्कार केला असता तर आज त्या विधवा झाल्या नसत्या. अशी असते नमस्काराची व आशीर्वादाची शक्ती. तेव्हा शुभ नमस्ते. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.